हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आज मी तुम्हाला माझं इव्हिनिंगचं रुटीन हे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की मी इव्हिनिंगला काय काय कोणती कोणती घरातली कामं करते वगैरे काय काय, तर हेच हा ह्या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. तर आता वाजले साडेपाच. तर आता उन्हाळा चालू झाल्यापासून दिवस खूप मोठा झाला आहे आणि साडेपाच सहा साडेसहा वाजता म्हणजे दिवस हे होतं, अंधार पडायला सुरुवात होते. सात वाजता असा अंधार पडतो, त्यामुळे एवढा उजेड दिसत असेल. तर साडेपाच वाजलेत आणि आता इथं मी चहा बनवत होते. सकाळी काही चहा घेतला नव्हता, तर आता ठरवलं एकच टायमिंग चहा घ्यायचा, कारण उन्हाळ्यामुळे उष्णतेचं प्रमाण खूप वाढतं आणि मला उष्णतेचा खूप त्रास होतोय आणि जर उन्हाळ्यात असंच होतं, त्यामुळे पिंपल्स वगैरे यायला लागले. त्यामुळे म्हटलं एकच टायमिंग चहा करायचा, हळूहळू कमी केला की होऊन जातं, एकदम असा कमी होत नाही. तर अन्वीसुद्धा इथं थांबले, तिलासुद्धा चहा आणि दूध प्यायचं होतं. तर दोन तीन दिवस झालं दूधच आलं नाही, जे आम्ही रतीब लावलेलं तो आलंच नाही. तर मग आता दुकानातून दूध पिशवी घेऊन आले. गोकुळसुद्धा दूध छान असतं, पण आम्ही जे डेअरीतून घेतो ते दूध आणि कसं आहे माहीत का, त्याची सवय लागली, त्यामुळे हे चव वगैरे वेगळी लागते. पण अगोदर आम्ही जे रतीब लावायच्या अगोदर हे गोकुळच दूध आणायचो, तरीसुद्धा गोकुळ मस्त आहे, साय वगैरे जास्त येते तरी. आणि जे आम्ही रतीबचं दूध मागवतो त्याची तर साय खूप येते. तरी जर इर्जन वगैरे मी आता टाकलेलं आहे, बघूया आता कधी तूप बनवते ते. तर एका ताईची कमेंट होती की ताई तू माईक आणि सेल्फी आणि टायपॉड कोणता वापरते ते सांग. तर मी फोन असल्यामुळे त्याच्या माईक सॉरी माईक वगैरे वापरण्याची काही गरज लागत नाही. बरेच वेळा कमेंट आल्या आणि मी रिप्लायसुद्धा दिला, तरीसुद्धा ताईंच्या नवीन कमेंट येतात, त्यासाठी म्हटलं सांगावं. तर मी टायपॉड तर मी सांगितलेला आहे डिजिटेक अशा काहीतरी कंपनीचा वापरते आणि तो मी दुकानातूनच म्हणजे मोबाईल शॉपिंगमधूनच घेतलेला आहे. तर माईक वगैरे मी काही वापरत नाही किंवा सेल्फी स्टिकसुद्धा वापरत नाही. जर बोलायचं म्हटलं समोरासमोर तर हातात मोबाईल घेऊन बोलत असते. तर चला आता इथंसुद्धा चहा बनलेला आहे आणि आता आम्ही दोघी चहा पिऊन घेतो. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी माझं म्हणजे साफसफाईची क्लिनिंग रुटीन हे तुमच्याबरोबर शेअर केलं होतं, म्हणजे बेडरूम वगैरे क्लीन केली आणि तेव्हा एका ताईची कमेंट आली की ताई तुम्ही बेड कितीला घेतलाय वगैरे. तर बेडची काय अशी किंमत मला माहीत नाही, कारण आम्ही बेड आणि टी व्ही युनिट आणि जे काही किचनमध्ये फर्निचर केले, म्हणजे किचन ट्रॉल्या किंवा वरती जे कप्पे केले ते सगळे मिळून आम्ही ते हे केले. त्यामुळे नुसतं बेडचं सांगता येणार नाही. तर त्या ताईंना बनवायचं होतं वाटतं, ते म्हटलं ताई मला पण बनवायचं, छान आहे बेड, पण कितीला खर्च किती काय झाला आहे, तर सॉरी ताई मला ते काही माहीत नाही, कारण सगळं एकदम असा खर्च आम्ही दिलेला आहे. तर चहासुद्धा शिजेपर्यंत मी काही जी सकाळी भांडी घासलेली होती ती ट्रॉलीमध्ये लावून घेतली, जेणेकरून सर्व सुकलेली भांडी दिवसभर आणि एकदा ट्रॉलीला लावली की बाकीची भांडी घासून जाळीमध्ये ठेवता येतील. जे काही चहा पाण्याचे आहेत आणि जे अन्वीचा टिफिन वगैरे दिवसभर काही तर इकडं तिकडून खाल्लेलं ते सुद्धा भांडी होती. तर म्हटलं आता चहा पिलं की भांडी घासून घ्यायची, त्यासाठी जी भांडी धुतलेली होती ती मी लावून घेतली. तर चला आता तुम्ही पण या चहा प्यायला, आम्ही पण दोघी चहा पिऊन घेतो आणि बाकीचं रुटीन पुढे कंटिन्यू करते. तर अन्वीसुद्धा आवरलेला आहे आणि आता मस्तपैकी अशी टी व्हीला कार्टून लावत तिचं चाललेलं आहे नाश्ता करायचा आणि आता मी सुद्धा नाश्ता करून घेते. तर नाश्ता वगैरे करण्यात गेला अर्धा तास, कारण एवढ्या लवकर पण स्वयंपाक वगैरे करायचा नसतो, त्यासाठी मग हळूहळूच करत असते मी. तर आता वाजले सहा आणि आता जे काही सामान म्हणजे भरण्या वगैरे रिकामं झालं ते म्हटलं आता ओतून ठेवाय, कारण काय होतं सकाळ सकाळ खूप घाई गडबड होते आणि हे सामान नाही सापडलं ते नाही सापडलं की जास्त चिडचिड होते. त्यापेक्षा ही ह्या टायमिंग भेटतो मला सर्व हे करायला, म्हणजे काही संपलेलं मसाले वगैरे ते भरण्यासाठी. आणि बरेच दिवस झालं हे मसाला डब्बासुद्धा खराब झाला होता आणि बरेचसे मसाले पडलेले. तर आता टिश्यू पेपरसुद्धा आणलेला होता, तर म्हटलं आता टिश्यू पेपर टाकून घ्यावं. घासत वगैरे काही बसले नाही, कारण मध्येच मी घासलेलं आहे सर्व किचन म्हणजे किचनमधली भांडी वगैरे, त्यामुळे मी काय आता घासलं नाही, फक्त आता थोडंसं पुसून घेतलं आणि त्याच्यामध्ये टिश्यू पेपर टाकून जे काही मसाले संपले ते व डब सॉरी वाटेमध्ये ठेवून घेते, म्हणजेच की स्वयंपाक वगैरे करताना सोपं पडतं आणि शोधाशोध होत नाही त्यासाठी. आणि शेंगदाण्याचा पण कूट संपलेला, तर चला म्हटलं आता हे होईपर्यंत मा शेंगदाणेसुद्धा चांगले भाजतील. आणि शेंगदाणे कधी पण आहे ना कमी गॅसवर भाजायचे, त्यामुळे भाजीलासुद्धा छान चव येते आणि खमंग असे भाजून होते. फुल गॅसवर भाजले की वरून जास्त करपतेत आणि आतून कच्चे राहते, त्यामुळे शेंगदाणा जे आपण कूट करून ठेवतो तो सुद्धा लगेच म्हणजे खवट वगैरे लागण्यास लागतो. त्यासाठी चांगले भाजून घ्यायचे, जेणेकरून पंधरा आठ आठ पंधरा दिवस चांगला असा आपला जे शेंगदाण्याचा कूट आहे तो राहतो. तर आता मी एकदम असे बारीक करून ठेवणार आहे, तर कमी गॅसवरच भाजते, तुम्ही बघू शकताय. तर आता झालेलं आहे, जे काही मसाले संपलेले ते मी डब्यामध्ये ओतून ठेवले मसाला डब्यामध्ये, आणि एकदा एका कचरा <laughs> सॉरी पिशवीमध्ये कचरा भरून टाकला. आता घर झाडायचं आहे, घर झाडायच्या आधीच हे काही स सामान वगैरे भरायचं असतं ना ते काम करायचं, कारण जे काही कचरा वगैरे पडलेला असतो ते घर झाल्यानंतर हे होऊन जातो, निघून जातो. तर एका ताईची कमेंट होती की ताई ती तेलाच्या बॉटल आहेत काचेच्या त्या क्लीन कशी करते. तर मी काय करते, तेलाच्या बॉटल क्लीन करताना थोडंसं तांदूळ बॉटलमध्ये टाकते, एक चमचा टाकला तर होऊन जातो आणि थोडंसं विम जेल आणि हलकंसं पाणी गरम करायचं, जास्त गरम करायचं नाही उकळी येईपर्यंत, कारण जास्त गरम झालं की बाटलीला त काचेची असल्यामुळे तडा जाऊ शकतो. त्यामुळे हलकंसं गरम करायचं, जेणेकरून जे काही आतला चिकटपणा आहे तेलाचा तो निघण्यास मदत होते आणि बाट बॉटलसुद्धा आतून अगदी क्लीन होते त्यासाठी. आणि बाहेरूनसुद्धा त्याच पाण्याने चोळून घ्यायची, घासणी वगैरे काही लावायची गरज नाही. तर तुम्ही बघू शकता, आता तुम्हाला दाखवते की बाटली अगदी चकाचक अशी झालेली आहे. आणि एकदा तेल तेल संपलं ना त्या बॉटलमधलं लगेच त्याच्यात वतायची नाही, कारण एकदा क्लीन करून घ्यायची जेणेकरून जास्त चोपाट होणार नाही. एकदा क्लीन करून घेतली की नंतरच मग तेल वतायचं, कारण वारंवार आपण धुण्या धुतल्यानंतर जास्त चोपट होत नाही आणि दोन तीन महिन्यातून धुतले की मग जास्त ती घाण होती आणि मग लवकर निघत नाही. त्यासाठी बॉटलमधलं तेल संपलं की लगेच धुवून काढायचे. तर तुम्ही बघू शकता अगदी क्लीन आणि चकाचक अशी नव्यासारखी बॉटल झालेली आहे. तर आता ही मी सुकून देणार आहे आणि उद्या उद्याच मग त्याच्यात तेल भरणार, कारण चांगली सुकली तरच तर मग, नाहीतर पाणी राहतं आणि काचेच्या वस्तू आता म्हणजे सुकणार नाही, कारण बॉटलचं तोंड खूप छोटं आहे. त्यासाठी मग असंच मी रात्रभर उद्या तेल भरीन, आता काही नाही लगेच भरणार. तर चला जे काही अन्वीचे टिफिन बॉटल आहे ते धुवून ठेवते आणि बाकीचं सुद्धा आवरते.
सोनाली पैसा
तर तुम्ही तर अन्वीचं गाणं ऐकलंच असेल. दोन तीन दिवस झाले ह्या गाण्याचा नाद लागलाय तिला. एखादं गाणं तिने ऐकलं आणि तिला आवडलं की ते दोन तीन दिवस ते म्हणतच राहते. तर आता जे काही थोडीफार भांडी होती ती घासली आणि आता बेडरूममध्ये आलेले आहे. जे काही सुकलेली कपडे होते मी तशीच बेडवर टाकलेली आणि हाच टायमिंग असतो जो कपड्याच्या घड्या वगैरे घालणं किंवा बेडवरचं आवरणं, दिवसभर अन्वीनी पसारा वगैरे केलेला तो आवरणं. तर आज बेडवरती झोपलेलो दुपारचं दोघी पण आणि खूप असं कंटाळा आल्यावानी झालं. तर म्हटलं चला आता अन्वीसुद्धा स्कूलमधून आलं आणि नंतर मग थोड्या वेळ ती टी व्ही वगैरे बघितली, जेवण वगैरे आम्ही दोघींनी केलो आणि निवांत असं झोपलेलो. तर त्यामुळे बेडवर थोडासा पसारा होता तर तो आवरून घ्यायचा, जेणेकरून कसं होतं सकाळचं आपल्याला घाई गडबड होते आणि हा पसारा राहिला की मग सकाळचंच आपल्याला जास्त पसारा पडतो आणि ते आवरण्यातच खूप सारा वेळ जातो. जिथल्या तिथं वस्तू भेटत नाही, कपडे म्हणा काय म्हणा, तर ते कपडे वगैरे मी एका साईडला घड्या घालून ठेवल्या आणि टॉवेल वगैरे मी बाथरूममध्येच ठेवते तिघांचे. एक असा हे आहे स्टीलची पाईप आहे, म्हणजे बसवून घेतली, त्याच्यावरती स्टीलचा रॉड आहे त्याच्यावरती ठेवत असते.
तर चला आता घर झाडून घेते सर्व. तर चला साडेसात वाजलेत आणि आता इथं स्वयंपाकाची तयारी करायला सुरुवात केली, कारण म्हटलं आज लवकरच स्वयंपाक करावा. तर आज काय झालं तुम्हाला सांगते, काल पाणी अजिबात आलं नाही, त्यामुळे कपडे वगैरे तशीच ठेवले. जे काही वल्ली कपडे होते ते मी धुवून टाकले आणि बाकीचे कपडे मी तशीच ठेवली भिजत घालून, कारण जे कामातले मिस्टरांचे कपडे असतात ना गॅरेजचे, ते खूप खराब होतात आणि त्याला पाणी खूप लागतं. आपल्या जेवढ्या कपड्याला लागते त्याच्या डबल टिबल त्या कपड्याला पाणी लागतं, कारण खूप मळलेली असते. त्यामुळे मग पाणीच नव्हतं तर मग धुणार कशी. आणि बाथरूमला टॉयलेटला तर आपल्याला पाणी लागतंच, मग ते थोडंसं पाणी ठेवलं जेणेकरून दिवसभर आपल्याला ते वापरता येईल. आणि कपडे तशीच भिजत घालून ठेवली. तर आता मला पाणी आता आठ वाजता येतं, तर तोपर्यंत तोपर्यंत म्हटलं अर्ध्या तासात माझा स्वयंपाक होऊन जाईल. भाकरी आणि भाजीच बनवायची होती आणि भात तर सकाळचा शिल्लक होता थोडासा, तर त्यासाठी म्हटलं पटपट असा स्वयंपाक आवरून घ्यावा आणि स्वयंपाक झाले की पाणी भरून कपडे धुता येईल, कारण आता नाही कपडे धुतले की तसंच मग भिजत घातलेत आणि नंतर मग जास्त वास वगैरे येतो. तरीसुद्धा मी सकाळची जी ओली कपडे होती ती सर्व धुवून काढली थोड्या पाण्यात आणि नंतर बाकीची जास्त जे पाणी लागतं ते तशीच ठेवली. तर त्यासाठी म्हटलं पटपट असं आवरावं, नाही तर रोज मी काय करते, आठ वाजता पाणी भरलं की स्वयंपाकाला लागते, एवढ्या लवकर काही स्वयंपाकाला लागत नाही, कारण आम्ही जेवतोच नाही म्हटलं तर नऊ दहा वाजते, सॉरी दहा साडेदहा या दरम्यान आम्ही जेवत असतो. त्यामुळे एवढ्या लवकर करून पण काही उपयोग होत नाही आणि सर्व स्वयंपाक वगैरे गार होतं, त्यासाठी मग उशिराच बनवते. पण आज मला कपडे धुवायचे होते, सगळं दिवसभर ते कपडे डोळ्यापुढे नाचत होते की असं असं म्हणजे एखादं काम राहिलं ना दिवसच असा म्हणजे कंटाळवाणा जातो आणि करमतसुद्धा नाही घरात काम राहिलं की, त्यासाठी. आणि तरीसुद्धा मी एक्स्ट्राचं पाणी भरून ठेवत असते, कारण आता उन्हाळा चालू आहे ना, पाण्याचा खूप प्रॉब्लेम येतो आमच्या बिल्डिंगमध्ये. तरीसुद्धा जे काही बादल्या डबे आहेत ना जे माझ्याकडे एक्स्ट्राचे ते भरून ठेवते, जेणेकरून पाणी नाही आलं तरी क कोणतीही पंचायत उठू नये किंवा खालून पाणी आणू लाग आणावं लागतं कधी कधी. त्यासाठी मग जे काही एक्स्ट्राचे भांडे आहेत ते भरून ठेवते. तरीसुद्धा कपड्यासाठी आज पाणीच उरलं नाही, तर त्यासाठी मग आता धुवायचे. तर चला आता इथं मी भाजी बनवते. तर एका ताईची कमेंट होती की ताई रेसिपी वगैरे सांगत जा, दाखवत जा. तर हे रेसिपी काय एवढ्या मला जमत नाही, ज अगदी साधं सिंपल असं बनवत असते. तर आता इथं मी शेवग्याची शेंग बनवणार होते, त्यामध्ये आधी शेवग्याची शेंग चिरून घेतल्या, तेल टाकलं, जे घर आताच मी कुटलेलं लसूण आणि कोथिंबीर ते सुद्धा फोडणी दिली, थोडंसं जिरं टाकलं आणि नंतर शेंगा टाकल्या. शेंगा टाकल्यानंतर जे काही आपले रोजचे मसाले आहेत, हळद, मीठ, तिखट आणि गरम मसाला, धना पावडर हे सर्व टाकलं आणि नंतर उकळी येऊन दिली. उकळी आल्यानंतर पाणी ओतल्यानंतर उकळी येऊन दिली आणि उकळी आल्यानंतर दोन चमचे मी शेंगदाण्याचे कूट टाकले आणि आता कमी गॅसवर शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि शेवग्याच्या शेंगाला शिजण्यासाठी खूप वेळ लागतो, तोपर्यंत माझ्या भाकरी होऊन जातील. त्यासाठी चला आता बाजरीच्या भाकरी बनवत आहे. तर एका साईडला शेवग्याची शेंगसुद्धा शिजते, तोपर्यंत भाकरी बनवून घेते.
तर अन्वीचा आणि तिच्या फ्रेंडचं म्हणजे बिल्डिंगमध्येच राहतो तो छोटा मुलगा, अन्वीपेक्षा छोटा आहे तो, सारखा येतो अन्वीसोबत खेळायला आणि अन्वीलासुद्धा करमत नाही तो आल्याशिवाय. सारखं म्हणते मम्मी बोलव किंवा फोन लाव, तर तो सुद्धा आलेला आहे आणि ते दोघांचा चांगला धिंगाणा चालला आहे हॉलमध्ये. माझा स्वयंपाक होईपर्यंत आता त्यांना खेळून देते निवांत, नंतर मग पाणी वगैरे भरल्यानंतर मग अन्वीला जेवू वगैरे घालते. तर चला आता भाकरीसुद्धा भाजलेली सॉरी थापलेली आहे आणि आता भाजून घेते. तर दोन भाकरी बनवायच्या होत्या त्यामुळे लगेच झाल्या आणि आता गॅसवर म्हणजे तव्यावरच भाकरी भाजते, गॅसवर जास्त करून नाही भाजत, फ्लेमवर तव्यामध्ये भाजून घेते. तर आता भाजीसुद्धा शिजत आलेली आहे. तर अन्वीला पाहिजे होता पेरू, तर त्या दोघांना तो अर्धा पेरू होता तो चिरून दिला. तर चला आता भाकरीसुद्धा भाजते आणि आता तेलसुद्धा संपलेलं आहे दुसऱ्या बॉटलमध्ये. तर जी बाट बॉटल धुतलेली आहे त्यामध्ये तेल ओतणार आणि ही जी रिकामी झाली ती धुवून काढणार, जेणेकरून जास्त चोपड आणि लगेच धुवून काढायची. तेल संपलं की दोन तीन दिवसांनी अजिबात धुवायचे नाही, कारण लगेच ते बॉटल चोपाट होती आणि निघत नाही त्यासाठी. तर चला आता भाकरी वगैरे झालेत आणि आता भाजीसुद्धा शिजत आलेली आहे. तर आता हे आधी गॅस किचन वाटा पुसून घेते आणि जे आता पाणीसुद्धा आलेलं आहे पाणी भरून घेते. पाणी भरल्यानंतर कपडे धुते आणि जे काही आता भांडी पडलेले आहे ते कपडे झाल्यानंतर धुणार घासणार आहे, कारण आता पाण्याचं किती येते काय येते हे काय माहीत नाही, त्यामुळे अगोदर कपडे धुवून घेते, नाहीतर मग कपड्याचा खूप मोठा प्रॉब्लेम येतोय. तर चला आता भाजीसुद्धा शिजलेली आहे आणि तुम्हाला दाखवते मी कशी भाजी झालेली आहे वगैरे काय म्हणजे तरी वगैरे कसे आले ते दाखवते. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला माझं इव्हिनिंगचं रुटीन आवडलं असेल. जर रुटीन आवडलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि भाजीसुद्धा कशी वाटली ते सुद्धा सांगा. तर चला व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.